वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला रणांगणावर जे ज्ञान दिलं त्या ज्ञानाला गीता ज्ञान असे म्हणतात. त्या गीतेमध्ये चार पात्र आहेत पात्र आहेत धृतराष्ट्र, संजय, अर्जुन आणि श्रीकृष्ण महाराज. अर्जुन श्रीकृष्ण महाराजाला प्रश्न विचारतो आणि धृतराष्ट्र संजयाला प्रश्न विचारतो. संजयाला धृतराष्ट्रानं फक्त एकच प्रश्न विचारला पहिल्या अध्यायामध्ये. तो म्हणतो की धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समयतायुत्सवा मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. हे संजया, माझे आणि पंडूचे मुलं त्या रणांगणावर काय करत आहेत हे मला सांग, असा प्रश्न त्याने विचारला. पण श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनानं मात्र अकरा प्रश्न विचारले. तर ते अकरा प्रश्न आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर दुसऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाने विचारलं की देवा, स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधी किम प्रभासित किमासित व्रजेत किम. श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला म्हणले, अर्जुना तो स्थितप्रज्ञ हो, म्हणजे मन एकाग्र कर, एकच बुद्धी कर तुझी. तर तो मग अर्जुन श्रीकृष्ण महाराजाला म्हणला की देवा, तो माणूस जो स्थितप्रज्ञ माणूस आहे, जो एकाग्र बुद्धीचा माणूस आहे, ज्याची बुद्धी एकाग्र झाली, तर त्या माणसाचं तो माणूस कसा बोलतो, कसा चालतो, स्थितप्रज्ञस्य का भाषा, तो कसा बोलतो, कसा चालतो, कसा वागतो हे मला सांगा. हा पहिला प्रश्न त्यांनी अर्जुनानं श्रीकृष्ण महाराजाला विचारला दुसऱ्या अध्यायामध्ये. तर त्या श्रीकृष्ण महाराजानं त्याचं म्हणजे सतरा श्लोकामध्ये उत्तर दिले. तर आणि तिसऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांना महाराजाला अर्जुनानं दुसरा प्रश्न विचारला. तर त्यामध्ये श्री अर्जुन म्हणतो की देवा, अथकेन प्रयुक्तेवं पापम चरती पुरुषा अनिच्छन्नपि वाष्णेय बलादिव नियोजिता. म्हणजे माणूस नियुक्त केल्यासारखे पाप का करतो असा प्रश्न श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनाने विचारला आहे. आणि सहा सात श्लोकामध्ये श्रीकृष्ण महाराजांना त्याला उत्तर दिले. आता चौथ्या अध्यायामध्ये तिसरा प्रश्न विचारला अर्जुनानं श्रीकृष्ण महाराजाला, कारण श्रीकृष्ण महाराज त्याला गीतेचं ज्ञान सांगत आहेत. ते म्हणले, अर्जुना, इमं योसते योगम प्रोक्तवान हमव्ययम विवस्वान मने प्राह मनोरिक्षा एवं परंपरा प्राप्त मिमं राजर्षेदु सकाले नियमाता योगोनुष्ट परतप आणि स यवायम माया तेद्ये योग पोक्त पुरातन भक्तोषी मे सखाची ती रहस्यम हे तदुत्तम. हे रहस्यमय ज्ञान मी तुला, तू माझा प्रिय आहेस म्हणून मी तुला सांगतो आहे. आणि मी हे ज्ञान विवस्वानाला दिलं, विवस्वानानं मनूला दिलं, म्हणून आपल्या पुत्राला दिलं. तर अर्जुन मग म्हणतो, देवा अरे अपरम भवतो जन्म परम जन्म स्वतः कथमेत द्विजानियाम तो माधव पुक्तवानी ती. तुमचा तर जन्म आजकालचा आहे आणि मनूचा जन्म तर फार पूर्वीचा आहे, विवस्वानाचा जन्म फार पूर्वीचा आहे. मग हे तुम्ही ज्ञान त्याला कसं दिलं हे मी कसं समजू? तुम्ही त्याला ज्ञान दिलं हे मी कसं समजू? तर श्रीकृष्ण महाराजांनी त्याला उत्तर दिलं त्याचं. तर ते उत्तर मी तुम्हाला एखाद दिवशी सांगेन माय बाबा. आता चौथ्या पाचव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनानं चौथा प्रश्न विचारला. तो म्हणतो, देवा संन्यास श्रेष्ठ का कर्मयोग श्रेष्ठ? म्हणजे संन्यासम कर्मणाम कृष्ण पुनर्योगम च संशयी यत श्रेयत एवरेकम तन्मे ब्रूहि सुनिश्चितम. मग एकदा तो म्हणतो की कर्म कर, एकदा म्हणतो का काय म्हणतो एकदा संन्यास घे. तर मग आता मी काय करू तरी काय? आणि मग श्रीकृष्ण महाराजांनी त्याला त्याचं उत्तर दिलं. तर हा आहे चौथा पाचवा अध्याय. पाचव्या अध्यायामध्ये चौथा प्रश्न श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनानं विचारला आहे. आता त्याच्यानंतर तो सहावा अध्याय. सहाव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनानं दोन प्रश्न विचारले. तर तो श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन काय म्हणतो, देवा योयम योगस्तोय प्रोक्त साम्येन मधुसूदन यतस्याहं न पश्यामी चंचलत्वात् स्थिराम चंचलमी कृष्ण प्रमाती बलदृढम तस्याहं निग्रह मन्ये वायुर्यो सुदुष्करम. श्रीकृष्ण महाराज त्याला सांगतात की अर्जुना तू मन आवरव, मनाला संयमित कर. आणि मग अर्जुन त्याला घरानं सांगतो, श्रीकृष्ण महाराज म्हणतो, अर्जुन देवा चंचलमी मन कृष्ण प्रमाती बलदृढम तस्याहं निग्रह मन्ये वायुर्य सुदुष्करम. हे वायूपेक्षा बी अवघड आहे बांधायला, आणि मग मी त्याला कसं आवरू, असं श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन विचारतो आणि श्रीकृष्ण महाराज त्याला उत्तर देतात. आणि त्याच अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन कितवा सहावा प्रश्न विचारतो. कारण ते म्हणतो की अरे देवा, मी तुम्ही म्हणल्याप्रमाणे मी तुमचं योगी होतो, तुमचं चिंतन करतो, परंतु मी मधातच अयती झालो, म्हणजे मधातच माझं हे चिंतन माझ्याकडून सुटलं आणि मी योगभ्रष्ट झालो, तर माझी काय गती होईल? आयती श्रद्धा उपयोतो योगाचरित मानस अप्राप्य योग संसिद्धीम काम गतीम कृष्ण गच्छति कच्चिनो भ्रविष्ट छिना भ्रमिव नश्यती अप्रतिष्ठो महाभाव विमुढो ब्रह्मणपती यतन्मे संशय कृष्ण छेतु मरस्य शेषता त्वदन्य संशय शासे छेता न उपपद्यते. याचं उत्तर तुम्ही मला द्या. तर श्रीकृष्ण महाराज त्याला उत्तर देतात. ते म्हणतात की देवा अर्जुना, पार्थ नैवे नामुत्र विनाशस्तस्य विद्यते नाही कल्याण कृत कच्चित दुर्गतीम तात गच्छति. तर जे चांगलं काम करत असेल कोणी तर त्याची दुर्गती कधीच होत नसती आणि तुझी बी दुर्गती होणार नाही. तुझं जर मनातच मधातच जर ह्या योग सुटला तुझ्याकडून, तू जर चिंतन सोडून दिलंस तरी तुझं काही वाईट होणार नाही. कारण जो चांगलं काम करणारा माणूस असतो त्याची कधी दुर्गती होत नाही. इथं सहा प्रश्न झाले. सातवा प्रश्न आठव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाने विचारलं आणि एकाच प्रश्नामध्ये आ म्हणजे सात सात प्रश्न विचारले. एकाच प्रश्नामध्ये छोटे छोटे सात प्रश्न विचारले. तो काय म्हणतो, देवा किम तत् ब्रह्म किम अध्यात्मम किम कर्म पुरुषोत्तम आदिभूतम च किम प्रोक्त मदिदम किमुच्यते आदि यज्ञ कथम कुत्र देहस्मिन मधुसूदन प्रयाण काले च कथम नियोशी निस्तात्मभि. मग मग ते म्हणतो की ब्रह्म म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय, आदिभूत म्हणजे काय, आदिदैव काय, आदियज्ञ काय आणि कर्म म्हणजे काय, आणि म्हणजे प्रयाणकाली मला तुमचं चिंतन कसं होईल. हे सगळं तो एकाच प्रश्नामध्ये जवळजवळ सात प्रश्न विचारतो आणि त्याचं उत्तर श्रीकृष्ण महाराज त्याला योग्य परीने देतात. तर असे हे इथं सात प्रश्न संपादित हो. आता आठवा प्रश्न सुरू व्हायला त्याचा. तर आठवा प्रश्न कुठं विचारला श्रीकृष्ण महाराजांना त्यानं, तर बाराव्या अध्यायामध्ये त्यांना आठवा प्रश्न विचारला. तो म्हणतो देवा आता काय म्हणतो देवा बाराव्या अध्यायामध्ये तो म्हणतो यम सततयुक्ताये भक्तास्त्वां परिपासते याच्यापेक्षर्मयुक्तम तेषां के योगत्तमा. म्हणजे मी अव्यक्त परमेश्वराची भक्ती करू का व्यक्त परमेश्वराची भक्ती करू, असं श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन विचारतो बाराव्या अध्यायात आणि श्रीकृष्ण महाराज त्याला उत्तर देतात. पुन्हा तेराव्या अध्यायात कोरा कोरा जातो. चौथ्या अध्यायामध्ये पुन्हा श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन विचारतो देवा दे, कारण श्रीकृष्ण महाराज त्याला त्रिगुणाचं ज्ञान देतात, रज तम सत्व. ते म्हणतात की रजोगुण कसा बांधतो, तमोगुण कसा बांधतो, सत्वगुण कसा बांधतो. ते म्हणतात तत्र सत्व निर्मलत्वात प्रकाशक मनामयम सुखसंगेन बदनाती ज्ञानसंगेन चालक. सत्वगुण कसा आहे तो तम म्हणजे सत्त सत्व तत्र सत्व निर्मलत्वात निर्मल आहे तो, सगळ्या देहाला आपल्या प्रकाशित करतो, परंतु तो बी सुखाच्या आणि ज्ञानाच्या संगतीनं अभिमानानं बांधून टाकतो. आणि तमस्व ज्ञान विधी मोहनम सर्व देह, तमोगुण सर्व देहाला मोहित करतो आणि प्रमाद आळस निद्रा यानं बांधून टाकतो. आणि रजोगुण कसा आहे, तो आवड आवडरूप आहे. रजो रागात्मक विधी तृष्णा संग समुद्भव त्यांनी बदनाती कौंतेय कर्मसंगे नदी, कर्माच्या आसक्तीने बांधून टाकतो. तर हे ह्या झाला इथं नववा प्रश्न झाला माय बापो. आता दोन प्रश्न राहिले. आणि मग श्रीकृष्ण महाराज त्याला काय म्हणतात, अर्जुन कैर्लिंगेश तीन गुणा नेतांती ते भवते प्रभो किमाचार कथम चेतान त्रिन गुणांती वर्तते. कारण श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना गुणा नेतांती ते त्रिदेह देह समुद्भव जन्म मृत्यू जरा दुःख विमुक्तो प्रश्न. तर तीन गुणांना आपल्याला बांधलेलं आहे, पण जो तीन गुणाच्या बाहेर जाईल, गुणातीत होईल, तो म्हणजे ब्रह्मी भावाला प्राप्त होतो, असं श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला विचारतात. मग अर्जुन म्हणतो की देवा कैर्लिंगेश तीन गुणा नेतान तिथे भोवती प्रभो किमाचार कथम चेतान तीन गुणांती वर्तते. मी ह्या तीन गुणाच्या पलीकडे जाऊन तुमची प्राप्ती मला कशी होईल? तर श्रीकृष्ण महाराज त्याला उत्तर देतात. आणि इथं नववा नववा प्रश्न संपवतो मायबाबा. आता सोळावा सतराव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजाला पुन्हा अर्जुन प्रश्न विचारतो. तो म्हणतो देवा ये शास्त्र विधी सुजे ये जनते श्रद्धयान्विता तेषां निष्ठा तुका कृष्ण सत्व भाव रजस्तमा. म्हणजे हे शास्त्र म्हणजे मनानच आचरण करतात लोक, तर त्याच्या कसं होतं, त्याची काय गती काय गती होती, श्रीकृष्ण महाराज त्याला सांगतात आणि उत्तर देतात. आणि मग इथं कितवा प्रश्न संपतो, दहावा प्रश्न संपतो. आता अकरावा प्रश्न अठराव्या अध्यायात, अठराव्या अध्यायाची सुरुवात होतानाच भगवान अर्जुनाचा अर्जुन बोलतो आणि तो म्हणतो देवा संन्यासस्य महाबाहो तत्त्वमिच्छामि वेदितुं त्यागस्य च ऋषिकेश पृथक् निषूदन. म्हणजे संन्यासाचं आणि मला त्यागाचं तत्व समजून सांगा. आणि मग श्रीकृष्ण महाराज त्याला त्यागाचं आणि संन्यासाचं तत्व समजून सांगतात. अशा प्रकारे मायबाहो श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनानं अकरा प्रश्न विचारले आणि अकरा प्रश्नाचं उत्तर श्रीकृष्ण महाराजानं त्याला दिलं आहे. मायबाहो हे प्रश्न आपल्याला जर पाठ झाले, प्रश्न आणि प्रश्न आधी पाठ झाले आणि प्रश्न पाठ करून आपण जर प्रत्येक प्रश्नाची उ उत्तरं पाहिले आणि ती उकल केली, हा गुताडा आहे, गीता म्हणजे एक गुताडा आहे, तर तो गुताडा जर आपण सोडला तर आपण गीतेचे ज्ञानी होऊ शकतो, तुम्ही गीतेचे ज्ञानी होऊ शकतात. म्हणून मायबाप तुम्हाला विनंती करतो की हे म्हणजे काय करा, गीतेचे श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनाने विचारलेले प्रश्न, ते सगळे प्रश्न समजून घ्या आणि समजून घ्या आणि त्याचा अर्थ काय होतो, काय विचारलं आहे बाबा नेमकं, आणि त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर शोधून काढा आणि ते शोधून काढून त्याचा अभ्यास करा. आणि ज्यावेळेस तुम्ही अकराव्या प्रश्नावर जाताल त्यावेळेस तुम्ही तुम्हालाच कळून जाईल की आपण आता गीतेचे ज्ञानी झालो आहोत. तर मग मायबाप हो, गीतेचे ज्ञानी व्हा, गीतेचं तत्त्वज्ञान तुमच्या आयुष्यात उतरवा आणि तुमचं भलं करून घ्या अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि हा जो Deval official ग्रुप आहे त्याला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी एक गोड विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.